शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैष्णवी. आज गौरीपूजनाचा दिवस आहे आणि प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी थेट आपल्या शेतातून शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा हवामान अंदाज दिला आहे. राज्यात सध्या सर्वत्र पावसाने जोर धरला असून उडीद आणि मूग काढणीला आलेल्या शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मग आजपासून पुढे पावसाची स्थिती नेमकी कशी राहणार आहे? पाऊस उसंत घेणार का आणि परतीचा पाऊस कसा असेल? या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार आता आपण जाणून घेणार आहोत. सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार आज एकतीस ऑगस्टपासून ते सहा सप्टेंबरपर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागांमध्ये पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी ही आहे की सात सप्टेंबरपासून राज्यात पावसाची विश्रांती असेल आणि चांगलं सूर्यदर्शन होईल. पण हा दिलासा तात्पुरता आहे, कारण सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात राज्यात खूप मोठा पाऊस परतणार आहे. चला, आता हा संपूर्ण अंदाज टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. विदर्भ आणि मराठवाड्यासाठी तीन सप्टेंबरपर्यंतचा अंदाज. सर्वात आधी सुरुवात करूया विदर्भापासून. आज एकतीस ऑगस्ट तसेच एक, दोन आणि तीन सप्टेंबर दरम्यान विदर्भातील नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, जळगाव आणि जालना या संपूर्ण पट्ट्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागांमध्ये पाऊस हजेरी लावेल. थोडक्यात, पूर्व आणि पश्चिम विदर्भातील जवळपास अकरा जिल्ह्यांमध्ये चार सप्टेंबरपर्यंत पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. याच काळात विदर्भालगतच्या मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्येही भाग बदलत पाऊस पडणार आहे. उत्तर महाराष्ट्रात वरुणराजाची जोरदार बॅटिंग, चार ते सात सप्टेंबर. विदर्भ आणि मराठवाड्यातील पावसाचा जोर चार सप्टेंबरनंतर कमी होईल, पण त्याचवेळी उत्तर महाराष्ट्रात वरुणराजाची जोरदार बॅटिंग सुरू होईल. चार सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक तसेच येवला, कोपरगाव, शिर्डी, राहता, श्रीरामपूर, संगमनेर, चाळीसगाव ते थेट पालघर आणि सापुतारा घाटापर्यंत खूप जोराचा पाऊस पडणार आहे. विशेषतः नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि वणी परिसरात पावसाचा जोर सर्वाधिक असेल. हा पाऊस मुंबईला देखील झोडपून काढेल. या पावसामुळे उत्तर महाराष्ट्रातील धरणांमध्ये पाण्याची मोठी आवक होईल आणि पाणी सोडावे लागण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राची स्थिती. ज्यावेळी उत्तर महाराष्ट्रात पाऊस जोर धरेल, त्यावेळी विदर्भ व मराठवाड्यात केवळ तुरळक सरी राहतील. पश्चिम महाराष्ट्रातही आजपासून तीन तारखेपर्यंत थोड्याफार सरी बरसतील. पुण्याकडे हलका पाऊस सुरू राहील. मात्र सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात मोठ्या पावसाची शक्यता नाही. चार तारखेनंतर धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, जालना आणि हिंगोली या संपूर्ण पट्ट्यात पावसाचा जोर पूर्णपणे ओसरणार आहे.
सप्टेंबरमधील परतीचा पाऊस सर्वात महत्त्वाचा अंदाज. सात सप्टेंबरनंतर राज्यात जरी सूर्यदर्शन होणार असले तरी शेतकऱ्यांनी गाफील राहू नये. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार परतीचा पाऊस यावर्षी खूप जोर धरणार आहे. सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच साधारणतः तेरा ते सतरा सप्टेंबर दरम्यान राज्यात परत एकदा मोठ्या पावसाचे आगमन होईल. या काळात मुंबई, पुणे, नाशिक सहित संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते. यानंतर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यातही पावसाची आणखी एक फेरी अपेक्षित आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्यांनी सहा सप्टेंबरपर्यंत आपल्या कामांचं नियोजन पावसाचा अंदाज पाहूनच करावे. सात ते बारा सप्टेंबर दरम्यान मिळणाऱ्या उघडीपीचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि त्यानंतर येणाऱ्या मोठ्या पावसासाठी तयार राहावे. आज रात्रीपासूनच राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. वातावरणात अचानक काही बदल झाल्यास त्याची माहिती आम्ही तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचवू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेला व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.